भटकंती सफर महाराष्ट्रामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी चेतन आहिरे आणि आपल्यासोबत भास्कर आणि आनंद. तर मित्रांनो, आपण शेलबारी डोंगर रांगेतील हे उंच डोंगर जो दिसतो शेलबारीमधून, या डोंगरावर आज आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, सटाणा आणि पिंपळनेर या रस्त्यामध्येच असणारा शेलबारी घाट आणि त्या घाटातून दिसणारा हा डोंगर, त्या डोंगरावरील ते मंदिर नेहमीच मनाला खळबळत असतं. तर मग आज आपण त्या मंदिराचे दर्शन आणि त्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. नेहमी पिंपळनेर, साक्री या रस्त्याने नेहमी प्रवास होत असताना या डोंगराकडे बघून आणि त्या मंदिराकडे बघून नेहमीच खळबळ वाटत होती की मनात या मंदिरात कसलं मंदिर असावं, काय नेमकं काय आहे, याविषयी नेहमीच आपल्याला मनात शंका येत होती. पण आज ती शंका काढण्यासाठी आम्ही स्वतः त्या मंदिराचे दर्शन, ते मंदिर बघण्यासाठी जाणार आहोत. तर हा रस्ता खूप अवघड आहे. घाटातून आम्ही मंदिराच्या दिशेने जात आहोत. हा डोंगर दरेगावात येत असतो आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे धुळे आणि नाशिक या सीमेवर असणारा हा घाट आणि हा घा या घाटातील हे मंदिर आपल्याला खूप सुंदर दिसते. तर मित्रांनो, सुरुवातीला वाट खूप अवघड होती, पण नंतर जसजसं पुढं गेल्यावर वाट आणि सोपी होत जाते. पुढं आपल्याला डोंगरावर काही पायऱ्या बनवलेल्या दिसतात. या पायऱ्याच्या सहाय्याने आपण या डोंगरावर जोरात आणि पटापट जाऊ शकतो. आता आपण पूर्ण वरच्या टोकावर आलो आहोत. समोरून दिसणारा हा डोलबारी डोंगर रांग आणि आणि पूर्ण डोंगरावरून साल्हेर मुल्हेर, नंतर मांगीतुंगी, इकडं पूर्ण पिंपळनेर, इकडच्या बाजूला सटाणा तालुका हेही दूरवरून दिसत असतो. या डोंगरावर माकडे खूप आहेत, त्यामुळे इथून येताना आपण या माकडांना काहीतरी खायला नक्कीच घेऊन या, जेणेकरून ते बिचारे त्याच अपेक्षाने आपल्याकडे बघत असतात. हे आहे मिनी राज महाराजांचे मंदिर. या उंच टेकड्यावर मंदिर हे खूप छान आणि सुंदर आहे, जसे आपल्याला साल्हेरचीच आठवण करून देते. तर मित्रांनो, बघा किती सुंदर मंदिर आहे.
या मंदिराविषयी आपण आजूबाजूही खूप लोकांची परिचय केला, पण त्यांनाही या मंदिराविषयी जास्त काही माहिती नसल्याने हा आपण पण हा एवढंच माहिती मिळाले की हे मंदिर दोन हजार सहा किंवा सातमध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. मंदिर बनवताना खूप सुंदर असं बनवलं आहे. मंदिरावरून दिसणारा तो सुंदर असा नजारा आपल्याला मन मोहून घेतं. मंदिरावर खूप मोठी वानर सेना आहे, पण एवढंच त्या माकडांपासून आपल्याला कोणताही त्रास नाही याविषयी नक्की. एवढा उंच डोंगरावर या मंदिराची उभारणी आणि खूप मस्त असं मंदिर बांधण्यात आलं आहे. मंदिरावरून दिसणारा तो नजारा, डोलबारी डोंगर रांग आणि आजूबाजूचे डोंगर किल्ले खूप स्पष्ट आणि सुंदर दिसतात. मंदिरावरील भगवा हा डोळाने फडकत असतो. पाठीमागे दिसणारा मांगीतुंगी ही स्पष्ट आणि सुंदर दिसतो. थोडं जवळ गेल्यावर आपल्याला शेल शेलबारी घाटी लाग दिसतो. मंदिराच्या चारही बाजूने मंदिर किती सुंदर दिसतं हे आपल्याला दिसून येतं. मंदिरावरून दिसणारा बाहेरचा जो नजारा, उंच डोंगर टेकड्या खूप मस्त आणि सुंदर दिसतात. बघा, हा तो शेलबारी घाट आणि दूरवरून दिसणारे डोंगर आणि किल्ले. तर मित्रांनो, नक्कीच भेट द्या आपल्या या मिनी राज महाराज मंदिराला. तोपर्यंत धन्यवाद. लवकरच येऊ आपला पुढचा व्हिडिओ. जय शिवराय, जय महाराष्ट्र.